मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. 26 एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्यातील मतदान घेण्यात आलंय. अमरावती लोकसभा मतदारसंघात एकूण 63.67% मतदान झालंय, तर अमरावती विधानसभा मतदारसंघात 57.51% मतदान झालंय. महाराष्ट्रातल्या 8 लोकसभा मतदारसंघात जनमताचा कौल घेण्यात आलाय. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या 8 लोकसभा मतदारसंघात ही निवडणूक घेण्यात आली आहे. यापैकी अमरावती लोकसभा मतदारसंघात एकूण 63.67% मतदान झालंय, तर 38 अमरावती विधानसभा मतदारसंघात 57.51% मतदान झाले. 37 बडनेरा विधानसभा मतदारसंघात 55.78%, 39 तिवसा विधानसभा मतदारसंघात 64.14%, 40 दर्यापूर 66.88%, 41 मेळघाट 71.55%, 42 अचलपूर विधानसभा मतदारसंघाची टक्केवारी 68.84% इतकी आहे. सर्वाधिक मतदानाची टक्केवारी मेळघाटातील आहे, तर सर्वात कमी मतदानाची टक्केवारी बडनेराची आहे. लोकशाहीचा उत्सव असलेल्या निवडणुकीत मतदान करताना अमरावती लोकसभा मतदारसंघात मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. मतदारसंघात उत्सवात मतदार राजानं सक्रिय सहभाग घेत मतदान केले. मतदानाला ग्रामीण भागात भरभरून प्रतिसाद मिळाला, तर शहरी भागातही मतदारांनी घराबाहेर पडून मतदानासाठी रांगा लावल्या. मतदार राजानं मागील लोकसभा निवडणुकीपेक्षा मतदान जास्त प्रमाणात करून प्रशासनानं केलेल्या प्रयत्नांना सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ झाली आहे. दिलेल्या या प्रतिसादामुळे जिल्ह्यात उत्साहात मतदान पार पडले. सर्वत्र शांततेत मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे.
आज अमरावती लोकसभेच्या अंतर्गत मतदान आहे. सर्व देशभरातील मतदारांना आवाहन करतो, मतदान हे लोकशाहीचं सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. आज आपल्या मतदानाचा पुरेपूर उपयोग करा. कुठलाही हलगर्जीपणा, कुठलाही टाळाटाळ न करता मिळेल त्या वाहनाने मतदान केंद्रावर पोहोचा. स्वतःही मतदान करा, इतरांनाही प्रेरित करा व योग्य प्रकारे मतदान करा.
तो विजयाचा विश्वास वाटतो, कारण तिरंगी लढत या ठिकाणी झाली.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.